दिसायला भोळा आणि भानगडी सोळा. FB म्हणजे फुकटचा बाबूराव, तर मी FB म्हणजे फेवरेट ब्रदर आहे. नाही नाही, मी कोणतेही विनोदी वाक्य सांगत नाहीये, तर हे असं सगळं म्हणतायत एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी uddhav thackeray यांच्यावर टोला लगावत सडकून टीका केली आहे आणि त्यांच्या टोलेबाजीची आता राजकीय वर्तुळापासून सोशल मीडियापर्यंत तुफान चर्चा रंगते. एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray यांच्या कोल्ड वॉर कसं आहे हे आपण सगळेच जाणतो, पण आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या टीकेमुळे राजकीय वर्तुळात सुद्धा चांगलीच चर्चा होते. काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यातील युद्ध काही थांबायचं नावच घेत नाहीये. हे दोघे एकमेकांवर नेहमीच टीका करताना दिसत असतात. अगदी समोरासमोरून जरी गेले तरी एकमेकांकडे बघतही नाहीत. त्यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर बरेच व्हायरल होतात. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीत uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे यांचा सामना रंगला आणि राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवून यश मिळाल्यानंतर त्यांच्या तेव्हापासूनच कोल्ड वॉर सुरू आहे आणि जे काही थांबायचं नावच घेत नाहीये. आता नुकतेच एकनाथ शिंदे हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याच्या दौऱ्यावर होते आणि त्यावेळी त्यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमानंतर झालेल्या जाहीर सभेत त्यांनी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यावर सडकून टीका केली आहे. एवढंच नाही तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. आता एकनाथ शिंदे यांनी केलेली जोरदार टोलेबाजी जरा जास्तच चर्चेत आली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले ते आधी थोडक्यात पाहूयात. खुर्च्या बदलल्या तरी दिल बदलले नाहीयेत. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आम्ही जे बोललो ते सर्व देणार आहोत. फक्त थोडी थोडी परिस्थिती सुधारू द्या. कर्जमाफी असो किंवा काहीही घोषणा, त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार. पुढे बोलताना एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे uddhav thackeray यांना टोला लगावलाय. त्यांनी फेसबुक लाईव्ह करून फेक नरेटिव्ह पसरवले. ते FB म्हणजे फुकटचा बाबूराव आहेत आणि मी सुद्धा FB म्हणजे फेवरेट भाऊ आहे, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी uddhav thackeray यांना पुन्हा एकदा टोला लगावलाय. तुम्हाला आठवत असेल तर या आधी सुद्धा त्यांनी असा शाब्दिक वाद uddhav thackeray यांनी एकनाथ संभाजी शिंदे यांचा उल्लेख एसमशी असा केला होता. त्यावर मला एसंशी म्हणाले, मग मी त्यांना काय युटी म्हणू का, यूज अँड थ्रो, असा सवाल एकनाथ शिंदे यांनी केला होता. याबरोबरच मला गद्दार गद्दार म्हटलं, खोके खोके म्हटलं, महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला खोक्यांमध्ये बंद करून टाकलं, अशा शब्दात सुद्धा एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंच्या वक्तव्याचा समाचार घेतला होता. म्हणजे आधी एसंशी, मग युटी आणि आता फुकटचा बाबूराव. अजून यापुढे काय काय होईल देवच जाणे. पण अजून uddhav thackeray यांनी यावर काहीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे ते यावर काय आणि कसं उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. कारण uddhav thackeray आधीच बिथरले आहेत, त्यांचे नेते सुद्धा बिथरले आहेत, त्यात त्यांनीच त्यांच्या पक्षाला बुडवलंय असं सुद्धा बोललं जातंय. कारण त्यांना लोकसभा निवडणुकीत यश मिळालं ते कशाच्या जोरावर तुम्हाला चांगलंच माहितीये.
काँग्रेस आणि sharad pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांच्या जोरावर त्यांना ही मतं मिळाली. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. लोकसभा निकालांचा कित्ता गिरवला जाईल आणि आपलं सरकार येईल, आपण मुख्यमंत्री बनू आणि मग एकनाथ शिंदेना त्यांनी केलेल्या उठावाची शिक्षा देऊ असं स्वप्न त्यांनी रंगवलं होतं, पण ते सुद्धा भंगलं. अवघ्या जागांवर समाधान मानावं लागलं तर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला तब्बल 57 जागा मिळाल्या. आता मतदारांनीच ठरवलं आहे की खरी shivsena कोणती हे माहीत असून सुद्धा त्यांनी शिंदेंना गद्दार, सूड अशी भाषा करायला सुरुवात केली. हे करताना आपण मतदारांचा अपमान करतोय याची त्यांना जाणीव सुद्धा होत नाहीये. शिंदेंना विजयी करण्याचा निर्णय हा मतदारांचा होता, ठाकरेंचा किंवा शिंदेंचा नाही. मग असं असताना ठाकरे गट कायम शिंदे गटावर का आरोप करतोय? मला सांगा, जर आपल्याला एखाद्या परीक्षेत कमी मार्क मिळाले किंवा नापास झालो तर आपण काय करतो? त्याची कारणं शोधतो आणि नव्यानं अभ्यासाला लागतो. पण इथे ठाकरे तर कमी मार्क पडले हे मान्य करायलाच तयार नाहीयेत. पण हे काही उद्धव ठाकरेंना समजायला मार्गच नाही. असो, या आरोप प्रत्यारोपापेक्षा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षाकडे आणि किमान येणाऱ्या महानगरपालिकेत तरी यश मिळतंय का याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. पण नाही, उद्धव नाही तर मग संजय राऊत आहेतच अरेला कार्य करणारे. त्यामुळे आता पुढे काय होतंय, हा शाब्दिक वाद इथेच थांबणार की अजून चिघळणार हे पाहणं सुद्धा जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.